या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने नऊ ऑक्टोबर रोजी या ठिकाणी अपघातस्थळी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. आता नऊ ऑक्टोबर गेला, नऊ डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर तीन चार महिने झाले तरी आजपर्यंत हा रस्ता पूर्ण करण्यात आलेला नाही. इकडे पाच इकडे ह्या ठिकाणी हा जो कंत्राटदार आहे अजय कटारिया याने असं आश्वासन दिलेलं आहे नऊ तारखेला की आज संपूर्ण रोडवर चार इंचाच्या लेअर लेअर टाकता येईल, चार इंचाच्या सर्व दोघा बाजूंना साईड पट्ट्यांना मुरुम टाक टाकावं लागेल. परंतु त्यांनी काम करताना ठिकठिकाणी फक्त डांबर टाकलेला आहे, काही रस्ता सोडून दिलेला आहे. आणि हे पहा या ठिकाणी आता हे काम पूर्ण होऊन देखील या असं परिस्थिती आहे की या ठिकाणी गाड्या वापरत नाही. या ठिकाणी त्यांनी हा रस्ता डांबरी पूर्ववत करायला पाहिजे, ही घाण मिटवली पाहिजे, अन्यथा भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल. आता कालच परवाच सावेरजवळ एक मोटरसायकलवाला याच्या अपघातात मृत्यू झालेला आहे. या रोडवर भरपूर अपघात होतात. बोरखेड्याला दोन तरुण मेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या कंत्राटदार या कामाचे दुर्लक्ष करणाऱ्यावर त्वरित कारवाई न केल्यास पुन्हा याच ठिकाणी दोन चार दिवसामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. तरी त्वरित आजच्या आज या अजय कटारियाने एक पूर्ववत रस्ता करावा. या ठिकाणी जी खडकी आहे खडकी आहे, याची मुरुम टाकावं लागेल. याच्या याची हा रस्ता बंद आहे. ॲक्च्युली या रस्त्याला पाणी देखील बरोबर मारलेलं नाही आहे, म्हणून या रस्त्याचं काम त्वरित न झाल्यास परत या ठिकाणी आंदोलन करावं लागेल. हा पा ह्या ठिकाणी त्यांनी या खडी डांबर टाकायला पाहिजे, या रस्त्यावर मुरुम टाकायला पाहिजे. हे आश्वासन नऊ तारखेच्या दिवशी दिलेलं आहे. म्हणून मी प्रशासनाला देखील सांगतो, एन एच आयच्या अधिकाऱ्यांना देखील सांगतो, जर ह्या ठिकाणी दोन दिवसाच्या आत हा रोड पूर्ववत नाही आला, रस्ता वापरण्यास करून दिला नाही, इकडे साईड पट्टीला मुरुम टाकला नाही, या ठिकाणी डांबर टाकलं पाहिजे आणि हा रस्ता पूर्ववत सुरू केला पाहिजे, अन्यथा परत ह्याच ठिकाणी दोन चार दिवसात आंदोलन करण्यात येईल. याची दखल प्रशासनाने देखील घ्यावी की माणसाचा जीव धोक्यात आलेला रस्ता आहे आणि जे काही त्या ठिकाणी ठिकठिकाणी त्यांनी डांबर टाकलेलं आहे ते सरलाट जसं शहाद्याच्या शिरपूर शहराजवळ शहाद्या रस्त्यावर टाकलं जात आहे तसं कुठेही न सोडता संपूर्ण लेअर डांबरच्या या रस्त्यावर नाही टाकल्यास पुन्हा या रस्त्यावर भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आंदोलन करण्यात येईल, अशी दखल प्रशासनाने देखील घ्यावी, कंत्राटदाराने देखील घ्यावी आणि एन एच आयने देखील घ्यावी. या ठिकाणी पहा तुम्ही पाच दहा मिनिटांमध्ये वाहनांची रीग लागते. अशा परिस्थितीमध्ये जर हे प्रशासन हा कंत्राटदार इतकं दुर्लक्ष करत असेल तर हा मानवाच्या मृत्यूला कारणीभूत ठरेल आणि याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आम्ही करणार. म्हणून मी पुन्हा एक आव्हान करतो, प्रशासनाला करतो, पोलीस डिपार्टमेंटला करतो आणि अजय कटारिया कंत्राटदाराला करतो आणि एन एच आयच्या अधिकाऱ्यांना करतो की हा रस्ता त्वरित त्वरित पूर्ववत करावा, सुरू करावा. हे जे काही पडलेलं आहे हे सर्व त्यांनी साफसफाई करावी, तिकडे मुरून टाकावा, इथं डांबर टाकावा आणि संपूर्ण रोडवर कुठेही न सोडता पूर्ण लेअर टाकण्यात यावा, साईड पट्ट्यावर मुरून टाकावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्र राज्य किसान सभा करणार आहे, असं आव्हान या व्हिडिओद्वारे मी आजच्या ह्या स्थळी करीत आहे. तरी सर्वांनी या गोष्टीची प्र प्रशासनाने, एन एच आयने आणि कंत्राटदाराने याची दखल घ्यावी विनंती.